हे आहे दादर स्टेशन. इथून थोड्याच अंतरावर असलेल्या कैलास लस्सीच्या बाजूला दादासाहेब फाळके रोड आहे. या रोडवर तीन चार मिनिटाच्या अंतरावर आहे साड्यांचे सुप्रसिद्ध दुकान प्राची फॅशन. आत्तापर्यंत मी माझ्या चॅनलवर प्राची फॅशन शॉपमधील साड्यांचे बरेच व्हिडिओ पोस्ट केले आहेत आणि ते व्हिडिओ पाहून बऱ्याच महिलांनी प्राची फॅशनला भेट देऊन आपल्या मनपसंत साड्या होलसेल भावात खरेदी केलेल्या आहेत. आज पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी प्राची फॅशनमध्ये आलेली आहे आणि आज मी तुम्हाला ट्रेडिशनल साड्यांच्या व्हरायटी दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत दादर हिंदमाता येथील सुप्रसिद्ध अशा प्राची फॅशन या साड्यांच्या शोरूममध्ये. इकडे आपल्याला होलसेल रेटमध्ये खूप छान छान साड्या पाहायला मिळणार आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या अवेलेबल आहेत आणि तेही अतिशय कमी रेंजमध्ये. इतर दुकानाच्या मानाने प्राची फॅशनचे रेट नेहमीच कमी असतात आणि इकडच्या साड्या आपल्या सगळ्यांच्या बजेटमध्ये असतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. चला तर आता आपण बघूया नवीन कलेक्शन. आता आपण ट्रेडिशनल लुकमध्ये पैठणी साड्या बघूया.
हे पण एक बघू शकतो चंद्रकोन पैठणीमध्ये सेल्फमध्ये कलर वगैरे पाहिजे असेल ना तुम्हाला कलर पण भेटणार.
हम्म, हम्म.
और ही फक्त तुम्हाला दोन हजारपासून व्हरायटी बघायला भेटणार. म्हणजे त्याच्यामध्ये कमीवाली पाहिजे असेल ना तो कमीवाली पण आहे, साडेतीनशे चारशे पाचशेवाली पण आहे. लेकिन ही सगळे काय ब्रायडल लुक आहे, म्हणजे भारी कलेक्शन दाखवत आहे.
ओके. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आपण सध्या भारी कलेक्शन बघतोय. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कमी रेंजच्या साड्या बघणार आहे, पण आता आपण सध्या ब्रायडल लुकच्या साड्या बघतोय.
त्याच्यावर हे बघा, हे एक कॉन्ट्रास्टमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला सेल्फ हवे तो सेल्फ बघा, कॉन्ट्रास्ट पाहिजे असेल ना तो कॉन्ट्रास्ट पण आहे.
ओके.
त्याच्यामध्ये हे पण बघू शकतो. कलर कॉम्बिनेशन बघा एकदम वेगळा दिला आहे. हा बघा पदर बघा, पदर येणार असे पुरा चंद्रकोन डिझाईन येणार.
हम्म.
बॉर्डर वगैरे पण बघू शकतो तुम्ही.
चंद्रकोरच्या सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे.
आता नवीन लेटेस्ट आहे चंद्रकोन, खूप चाललेली आहे.
हा, चंद्र हो खूप सध्या चालेल.
त्याच्यावर बघा तुम्हाला इश असे सिरोस्की पाहिजे असेल ना स्टोन वर्क तोही पण एक बघू शकतो तुम्ही.
हम्म. हम्म.
ब्लाऊज वगैरे पण हेवी दिला आहे.
हम्म.
आता ही साडी बघा तुम्ही, और कपडा एकदम सॉफ्ट कपडा आहे. हा बघा पदर पण बघू शकतो और असे पुरा मोराचा डिझाईन येणार.
हम्म.
और हा ब्लाऊज पण बघू शकतो तुम्ही, फॅन्सी मध्ये ब्रायडल लुक दिलाय, असे वर्कवाली ब्लाऊज येणार.
हम्म. हम्म.
और कलर वगैरे पाहिजे ना तर याच्यामध्ये पण तुम्हाला पंधरा वीस कलर बघायला भेटणार.
ओके.
कलर मॅचिंग सगळे वेगळे वेगळे, म्हणजे याच्यामध्ये कलर पण तुम्हाला पंधरा ते वीस कलर बघायला भेटणार.
हम्म, हम्म, हम्म. बघा ह्या साडीमध्ये तुम्हाला पंधरा ते वीस कलर मिळणार आहेत ह्या डिझाईन मध्ये.
और त्याच्यावर बघा तुम्हाला चंद्रकोनमध्ये अशी सिरोस्की वर्क पाहिजे असेल ना तो ही पण एक बघू शकतो.
चंद्रकोर
तो मोराचा डिझाईन दाखवली ही चंद्रकोन पैठणी.
ही बघा किती सुंदर आहे.
हे पण एक बघू शकतो, मस्त दिलंय कलर कॉम्बिनेशन बघा.
खरंच खूपच सुंदर आहे. कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन.
और ह्याच्यामध्ये कलर पाहिजे ना, ह्याच्यामध्ये तर तुम्हाला पंधराशे वीस कलर बघायला भेटणार. कलर वेगळा वेगळा, मॅचिंग वेगळं वेगळं भेटणार.
अरे खूपच छान. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला ह्या पैठणीमध्ये पंधरा ते वीस कलर मिळणार आहेत. खूप छान.
त्याच्यावर तुम्हाला ही बघा एक
हं.
प्युअरमध्ये म्हणजे महाराणी पैठणी आहे.
हं. महाराणी पैठणी.
हे पण एक बघू शकतो मीनाकारी, म्हणजे पदर पण आता मीनाकारी आहे और बुट्टी पण बघू शकतो, पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे.
अच्छा.
लास्टपर्यंत तुम्हाला बुट्टी येणार.
हं, हं, हं.
और ह्यांचे ब्लाऊज पण तुम्ही बघू शकतो, हे मध्ये सिरोस्की दिले आहे, पुरा डायमंडची काम दिलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यावर अशी बघा ब्लाऊज वगैरे पण हेवी ब्लाऊज दिलं आहे.
वा, ब्लाऊज बघा किती छान आहे.
मध्ये ब्लाऊज पण बघा एकदम ब्रायडल लुक दिलं आहे.
हं, हं.
हे पण बघू शकतो सिरोस्कीमध्ये महाराणी पैठणी, महाराणी पैठणी पुरा मीनाकारी काम दिलं आहे. और साडीमध्ये पण बघू शकतो पुरा मीनाकारी बुट्टी दिलं आहे. कलर कॉम्बिनेशन पण बघा. और ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा बारा कलर बघायला भेटणार.
खूपच सुंदर.
और त्याच्या हे ब्लाऊज पण बघू शकतो तुम्ही, पुरा आरी वर्क दिलं आहे, पुरा हँडवर्क ब्लाऊज दिलं आहे.
ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. वाव. वा वा, खूपच छान.
ब्लाऊज पण बघू शकतो, बॅक फ्रंट स्लूज. और ह्याच्यावर तुम्हाला डिझाईन वगैरे बघा, डिझाईन पण मस्त दिलं.
हे हल्ली ट्रेंडिंगमध्ये आहेत सगळे ब्लाऊजचे डिझाईन.
और हे सगळे काय पुरा हँडवर्क आहे, बघू शकतो तुम्ही, पुरा हँडवर्क लुक दिला आहे.
हम्म, हम्म, हम्म. वाव, सुंदर.
और हेवी ब्लाऊज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे, डिझाईन हवे, भरपूर कलर डिझाईन बघायला भेटणार. तुम्ही प्राची फॅशनमध्ये विजिट द्या, तुम्हाला दोन हजारपासून तुम्हाला दहा वीस हजार पंचवीस हजारपर्यंत पैठणी बघायला भेटणार.
जसे घेऊ तसे आहे.
हां, तुमच्यावर आहे, दोन हजारवाली घ्या, पाच हजारवाली घ्या, दहा हजारवाली घ्या.
तुम्हाला जर पैठणी कमी किमतीत हवी असेल तर ती दीड दोन हजारापासून सुरू होते आणि ते दहा ते पंधरा हजारापर्यंत तुम्हाला पैठणी हवी तशी मिळून जाईल. तर आत्ताच आपण प्राची फॅशनमधलं साड्यांचं सुंदर असं कलेक्शन बघितलं. तर मला खात्री आहे ह्या सगळ्या साड्या तुम्हाला देखील खूप आवडल्या असतील आणि तुम्ही देखील साड्यांची खरेदी करायला प्राची फॅशनला एकदा नक्की व्हिजिट कराल. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.